हमारे चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन ज़रूर दबाएं।
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. पाहूया आत्ताची महत्त्वाची बातमी. चोपडा तालुक्यातील अडावद ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी श्रीमती विजिता हरीश पाटील यांची निवड करण्यात आली. उपसरपंच पदाची निवड प्रक्रिया ग्रामपंचायतच्या सभागृहामध्ये पार पडली. यावेळी लोकनियुक्त सरपंच श्री बबनखा लालखा तडवी, ग्रामविकास अधिकारी यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित मान्यवर यांनी पुष्पगुच्छ देऊन नवनिर्वाचित उपसरपंच यांना शुभेच्छा दिल्या. श्रीमती विजिता हरीश पाटील यांची उपसरपंचपदी निवड झाल्यानंतर ग्रामपंचायत कार्यालय ते त्यांच्या निवासस्थानापर्यंत ढोलताशांच्या गजरात व फटाक्यांची आतिषबाजी करत रॅली देखील काढण्यात आली.
उपसरपंचांची निवड होत झाली तर मी प्रथमतः आपल्या अडावद नगरीचे सरपंच बबन भाऊ यांना त्यांचं खरंच स्वागत करतो की त्यांनी जी पद्धत ही रुजू केली आणि त्या पद्धतीप्रमाणे त्यांनी प्रत्येकाला जे चान्स देत आहेत, त्यांचा मनाचा मोठेपणा आणि परत त्यांनी आपल्या पाटील ताईंना जो त्यांनी मोठापणा दाखवला की आज त्यांनी त्यांना प्रभारी म्हणून नेमणूक दिली, कारण हा एक मोठा दिलदारपणा आहे. नाही तर काय असतं, मला खुर्ची माझी भेटली ती पूर्ण आहे, पण अशीच सलोख्याने ही तुमची जी आहेत आपल्या पद्धत ही चालू द्या आणि हा सर्वांना चान्स असू द्या. तसंच मी या आज ज्या सदस्यांनी हे जे सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे ग्रामपंचायत सरपंच बबन काका आणि तसेच आमचे ग्रामपंचायतच्या सदस्या व सदस्य यांनी जे जे मला उपसरपंच पदासाठी निवडीसाठी सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानते. आणि जसेच आमच्या गावातील ज्येष्ठ नागरिक आणि जे राजकारणात सर्व प्रभारी असतात त्यांनी पण आम्हाला सहकार्य केलं, अशा सर्वांचे मी आभार मानते. आणि आज किती वर्षापासून आम्ही ह्या संधीची वाट बघत होतो, ती संधी आज आम्हाला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल सर्वांचे आभारी आहे.
पहिल्यांदा सर्व सभासदांचे ऋणी राहीन का सभासदांनी जे ठरवलं होतं का ताईंना बिनविरोध निवडून द्यायचे, पहिल्यांदा मी त्यांचे अभिनंदन करतो सभासदांच्या. दुसरी गोष्ट अशी का आमच्या ठरल्याप्रमाणे मी एकटा नव्हे, गावातल्या सर्व लोकांनी, सर्व सदस्यांनी ठरवलं होतं का प्रत्येकाला ही उपसरपंच पदाची संधी मिळावी आणि ती आम्ही देतो आहे आणि आमचे सदस्य सर्व सहकार्य करत आहेत, त्यांच्याबद्दलही मी त्यांचे अभिनंदन करतो आणि ताईंचे सुद्धा अभिनंदन करतो. नाही.
मी भारती सचिन महाजन, माजी सरपंच आणि आता सध्या ग्रामपंचायत सदस्य. आज जेव्हा आम्ही पद्धत पाळली, प्रत्येकाला संधी देण्याची जी पद्धत आहे ती आम्ही पाळतोय आणि विजिताताईंना आज उपसरपंच पदाचा मान दिला आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य, भाऊसाहेब, सरपंच साहेब, सामाजिक राजकीय जे यांनी सपोर्ट केला त्यांचे पण आम्ही अभिनंदन करतो आणि ताईंचे पण अभिनंदन करतो.
यांचे सगळ्या सदस्यांचे आभारी मानतो मी. आम्ही गेल्या 10 ते 15 वर्षापासून सतत संघर्ष करत आहे ह्या पदासाठी, सरपंच पदासाठी. आज सगळ्यांनी मिळून जी आम्हाला संधी दिली त्या सगळ्या सदस्यांची आम्ही फार ऋणी राहू. आणि सरपंच साहेबांची भूमिका यात मोलाची राहिली. त्यांनीही सगळ्या सदस्यांना एकत्र जुंपली आणि सगळ्यांनी एकमताने आज विजिताला उपसरपंच म्हणून मान दिला. यात सगळ्यांचे आभार मी मानतो. ग्रामस्थांच्या अपेक्षा आम्ही पूर्ण करतच आहोत. येणाऱ्या काळात पण आम्ही त्या पूर्ण करणारच आहोत. ज्या ज्या त्रुटी आमच्याकडनं होत आहेत त्या आम्ही पूर्ण करण्याची प्रयत्न करत राहू.
नमस्ते, मी रवींद्र लक्ष्मण चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य, माजी उपसरपंच. आम्ही ठरल्याप्रमाणे सर्वांना 3-3 महिन्याचा चान्स देणार हो असं, तर आज विजयाताईंच्या उपसरपंच म्हणून त्यांची निवड करण्यात आली. सर्व सदस्यांनी एकमताने त्यांची निवड केलेली आहे. ते 10 वर्षापासून इथं संघर्ष करत आहेत आणि त्यांची आता ही निवड झाली, तर त्यांच्या सर्व आम्ही सदस्याच्या वतीने त्यांच्या सर्वांचे आभार मानतो. सरपंच साहेबांच्या वतीने सुद्धा आम्ही त्यांचे आभार मानतो.
ग्रामपंचायत रोज इथे उपसरपंचपदी विजिता हरीश पाटील यांची बिनविरोध निवड झाली, त्यामुळे त्यांचं हार्दिक अभिनंदन. अडावद विकास सोसायटीतर्फे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळातर्फे आम्ही हार्दिक अभिनंदन करतो.
अडावद उपसरपंच विजिता हरीश पाटील यांची बिनविरोध निवड झाली, त्याबद्दल सर्व ग्रामस्थ अडावदच्या वतीने आम्ही हार्दिक अभिनंदन करतो व भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.